नमस्कार. राज्यातील अनेक जिल्ह्यात पेरण्या खोळंबल्या, मग पाऊस कधी पडणार? यंदा मूग उडीद उत्पन्न घटणार, कशामुळे घटणार? पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. यंदा जून महिन्याचा शेवटचा आठवडा सध्या सुरू झाला तरी मृग नक्षत्र संपून आर्द्रा नक्षत्राचेही पाच दिवस उलटले तरी अद्यापही राज्यात अनेक ठिकाणी पेरण्या खोळंबलेल्या आहेत. मान्सूनने संपूर्ण महाराष्ट्र व्यापला असा हवामान विभाग सांगित आहे असले तरी विदर्भ मराठवाड्यात काही गावामध्ये उन्हाळी मशागतीची ढेकळे सुद्धा अजून जिरलेली नाहीत. यावर्षी मान्सूनची स्थिती आतापर्यंत चित्र हे विचित्रच पाहायला मिळालेले आहे. कारण आता जून संपत आला तरी मान्सूनचा सलग सर्वव्यापी मोर पाऊस पडतो असा पाऊस आतापर्यंत कोणत्याच भागात झालेला नाही. मध्य महाराष्ट्रातील मराठवाड्यात अजूनही वळीव स्वरूपाचाच पाऊस पडतो. एका गावात ढगफुटी जोरदार अतिवृष्टी होते तर त्याला लागून असलेल्या गावात मात्र पावसाचा पत्ता नाही, असे सुद्धा चित्र पाहायला मिळते आहे. याच कारणामुळे यंदा पेरणी उशिरा होत गेलेली असल्यामुळे हे शेतकऱ्याचे नियोजन बिघडलेले आहे. कारण पेरणीला उशीर होत असला म्हणजे कमी कालावधीची पिके जशी मूग उडीद घेणे शेतकरी आता हे टाळतात. यामुळे मूग उडीद उत्पन्न हे नक्कीच घटणार असल्याची माहिती आता कृषी विभागाकडून मिळत आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यात पुढील दोन दिवसात म्हणजे अठ्ठावीस जूनपासून मान्सून सक्रिय होऊन जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवली.